Hello guys, तुमचं स्वागत आहे Ashwini Wadde या यूट्यूब चॅनलवर. आज वटपौर्णिमा आहे आणि मी वडाची पूजा करायला चाललेली आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि माझा लुक कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, मी आता चाललेली आहे वट पूजायला. ते सगळं घेऊन चालले मी.
गाईज, मी आता निघाली आहे. हे पहा, मी आता निघलेली आहे.
गाईज, मी आता पोचलेली आहे. हे पहा, वड दाखवते तुम्हाला. तला आहे इथे, इथे गणपती विसर्जन होतोय. साहिल बघा, बघा साहिल.
आणि मी आता झाडाची पूजा करते. तर पहिल्यांदा तर मी पाणी सोडते आणि मग हार घालते. झाडाला मी हार घालते. मी वडाचं पान खाली ठेवून तिथे सर्व फळं मांडते, पाच फळं मांडते आणि ओटीचं सामानसुद्धा ठेवते त्याच्यावरती. हळद कुंकू लावून तांदूळ टाकून तिथे पाया पडते. हे पहा, मी पूजा करते आता. हळद कुंकू वाहते मी. हे पहा.
तसंच मी अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे. पाया पडून घेते. आणि मी झाडाला मी धागा लावून बा धागा लावून घेतलेला आहे. आणि मी आता फेऱ्या घेते. मी माझी पहिली फेरी झालेली आहे. हे पहा, तांदूळ टाकून मी पाया पडते. असेच मी चार चार पाच पाचवी फेरीला मी ह्यांना घेतलं आहे. चार फेऱ्या मी अशाच घेतल्यात. हे पहा, चार फेऱ्या झालेल्या आहेत. पाचव्या फेरीला मी ह्यांना घेतलेला आहे. हे पहा, पाचव्या फेरीला हे माझ्यासोबत आहेत आणि आम्ही दोघंही पाया पडतोय आणि नारळ फोडतात ते. ताईची ओटी भरते मी, तिला हळद कुंकू लावून तिची ओटी भरते मी. आणि ह्यांची सुद्धा भरते, कारण असं वाटतं की नवऱ्याला सुद्धा आपली पाच फळं द्यायची असतात. तसंच त्याही मला पाणी पाजलं आणि मी पण त्यांना पाजलं, कारण त्यांनी पण उपवास ठेवलं होतं. आणि मी प्रत्येक नवऱ्याला सांगते का तुम्ही पण करा. आणि मी पाया पडते. हे पहा,
आशीर्वाद नाही दिला.
आशीर्वाद देतात ते मला.
गाईज, मी आत्ताच घरी पोचलेली आहे आणि मी आता जेवते. तर तुम्हाला मी दाखवते माझं जेवणाचा नैवेद्य पण. थांबा तुम्ही. गाईज, हे पहा नैवेद्य माझं आणि मी आता उपवास सोडते. गाईज, आता मी जेवायला बसते. मी आता उपवास सोडून घेते कारण मला.
कसं वाटलं ब्लॉग तुम्हाला? आवडला असेल तर लाईक.